नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं manasparsh sahitya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवी कविता, साहित्याच्या ओघात थेट मनाच्या गाभाऱ्यात. चला तर मग.
agman, आपल्या <clears throat> बाप्पाचं agman. काय बरे आहात ना? वाट बघत असाल आपल्या बाप्पाच्या आगमनाची. त्याच आगमनाची एक छोटीशी रचना घेऊन येतोय माझा मित्र kavi arjunkumbhar. कविता agman.
अखेर एक वर्षानंतर सोन्याचा दिवस उगवणार. अखेर एक वर्षानंतर सोन्याचा दिवस उगवणार. आपल्या बाप्पाचे agman होणार. आपल्या बाप्पाचे agman होणार. बाप्पाचे agman होताच घरी आनंद पसरेल दारोदारी. बाप्पाचे agman होताच घरी आनंद पसरेल दारोदारी. विघ्नहर्त्याच्या आगमनामध्ये सारे देहभान हरपुनी करायच लागतील तयारी. बाप्पाच्या आगमनामध्ये सारे देहभान हरपुनी करायच लागतील तयारी. बाप्पाच्या दर्शनासाठी सारे भक्त झाले आतुर. बाप्पाच्या दर्शनासाठी सारे भक्त झाले आतुर. त्याच्या दर्शनाने हरपून जातील सारे दुःख दूर. त्याच्या दर्शनाने हरपून जातील सारे दुःख दूर. ढोल ताशाच्या गजरात निघेल मिरवणूक जोरात. ढोल ताशाच्या गजरात निघेल मिरवणूक जोरात. ganapati bappa Morya उद्घोष होईल दणक्यात. ganapati bappa Morya उद्घोष होईल दणक्यात. तरीही डीजेचा नाद कानठोळ्या पडून जातो. तरीही डीजेचा नाद कानठोळ्या पडून जातो. भक्तिगीतांच्या ऐवजी बेभान गाणी वाजवले जातात. भक्तिगीतांच्या ऐवजी बेभान गाणी वाजवले जातात. वृद्ध जीवांना याचा असह्य होतो त्रास. वृद्ध जीवांना याचा असह्य होतो त्रास. अशी ही भक्ती बाप्पाची कशी होईल त्याला खास. अशी ही भक्ती बाप्पाची कशी होईल त्याला खास. बाप्पाच्या येण्याने स्पर्धांनाही येते बहार. बाप्पाच्या येण्याने स्पर्धांनाही येते बहार. रांगोळी सजावटी अशी देखावे असतात फार. रांगोळी सजावटी अशी देखावे असतात फार. लहान थोर सारेच सहभागी होतील उत्साहात. लहान थोर सारेच सहभागी होतील उत्साहात. अशी ही कलाकृती पाहून नक्कीच आनंद वाटेल बाप्पाला यात. अशी ही कलाकृती पाहून नक्कीच आनंद वाटेल बाप्पाला यात. भक्तीचा सागर आनंदाची लाट स्पर्धेचा खेळही न्यारा. भक्तीचा सागर आनंदाची लाट स्पर्धेचा खेळही न्यारा. एकजुटीच्या दोऱ्याने बांधून ठेवील साऱ्या जगा. एकजुटीच्या दोऱ्याने बांधून ठेवील साऱ्या जगा. हा उत्सव फक्त दिखावा नाही, हीच खरी शिकवण. हा उत्सव फक्त दिखावा नाही, हीच खरी शिकवण. बाप्पाच्या कृपेने जुळून राहतील प्रत्येक मन. बाप्पाच्या कृपेने जुळून राहतील प्रत्येक मन.
manasparsh sahitya चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयत्नासह. तोपर्यंत धन्यवाद.